प्रथम माझी ओळख करून देते. मी डॉक्टर किशोरी कोरे. तुमच्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह चालू आहे गेली पाच दिवसापासून. आजचा हा तुमच्या शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस आहे. त्याच्यामध्ये आजच्या ॲक्टिव्हिटीचं नाव काय? प्रथमोपचार प्रथमोपचार कार्यशाळा. आज प्रथमोपचारासाठी कार्यशाळेसाठी मॅ कोथिंबीर मॅडमनी आम्हाला आज इथं बोलवलं, त्यासाठी मी आणि कुंभार सिस्टर आलो आहे. तर प्रथमोपचारामध्ये आता सपोज तुम्ही खेळायला लागलाय, खेळता खेळता पडला, साधी जखम झाली, तुम्ही ब्लड यायला लागले, तर तुम्ही काय करणार? ब्लड यायला लागले तर घरी काय करतात, हळद वगैरे असं लावता तुम्ही, ते झालंच. पण आता शाळेमध्ये स्कूलमध्ये तुम्ही खेळता खेळता पडला तर तुमच्या टीचरांकडे जायचं आणि प्रथम उपचार पेटीमधला प्रथम तुम्ही काय करायचं, लागल्यानंतर ती वूंड असते, ती जखम असते, ती स्वच्छ पुसून घ्यायची आधी, कॉटननी पुसायची आधी. त्यानंतर हे आयोडीन असतं, त्याला आयोडीन म्हणतात. त्यामुळे काय होतं, आयोडीनमुळे जे मातीतले जे बॅक्टेरिया असतात, जे जंतू जीवाणू जे तुमच्या वूंडमध्ये गेलेले असतात, ते ह्याच्यामुळं ते हे होतात, मारले जातात ह्या आयोडीनमुळे. तर हे आयोडीन तुम्ही त्या जखम कॉटनवर घ्यायचं हे आयोडीन, आणि कॉटननी ती जखम तुम्ही स्वच्छ करून घ्यायची. मग हे आयोडीन लावल्यानंतर मग जखम दोन प्रकारची असते, म्हणजे काही काही जणांना लागल्यानंतर थोडंसं जखम मोठी असते. जर मोठी जखम असेल तर मग काय करायचं, हा कॉटन घ्यायचा, थोडीशी जरा जास्त मोठी जखम असेल तर मग असा कॉटन घ्यायचा, ह्या कॉटनवरती हे आयोडीन घालायचं आणि त्या जखमेवरती हा कापूस ठेवायचा आणि त्याच्यावर ही पट्टी बांधायची. जर जखम जरा थोड्याशा मोठ्या प्रमाणात असेल तर पट्टी बांधायची, जखम जर थोडीशी छोटी असेल तर पट्टी लावायची गरज नाही, तुम्ही डेली त्याची घरी केअर करू शकता. म्हणजे जसं की आता तुम्हाला लागलंय तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे, की मातीमध्ये खेळायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये धूळ जाऊ जाऊ द्यायची नाही, सारखं सारखं त्या जखमेला हात लावायचा नाही. मग हात लावल्यानंतर ना काय होतं, त्या जखमेला हातावर जे बॅक्टेरिया जातात, प्लस हाताला पण त्याचं हे होतं, त्या इन्फेक्शन होतं. सारखं सारखं जखमेला हात लावायचा नाही. मग जखम लवकर भरून येण्यासाठी काय करायचं, जी पॅरासिटामॉलची गोळी असते ती डॉक्टरांना विचारूनच घ्यायची. ती प्रत्येक मुलाच्या वजनानुसार ह्या गोळीचा डोस ठरलेला असतो. पहिलीच्या मुलाचं वजन किती आहे त्याच्यानुसारच त्याचा डोस ठरलेला असतो. मग ते डॉक्टरांना विचारून गोळी घ्यायची, म्हणजे ती जखम भरून यायला मदत होते. गोळीमुळं पण होते, प्लस दुसरी गोष्ट तुम्ही पण हायजीन मेंटेन करायला पाहिजे, म्हणजे स्वच्छता ठेवायला पाहिजे. घाण जाऊ द्यायची नाही त्याच्यामध्ये, पाणी जाऊ द्यायचं नाही ते. आणि सपोज आता तुमच्या पाय, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आता तुम्ही जर घरात शाळेला येत आहे, आता पाण्यामध्ये कुठंतरी डबका असतं पाण्याचं, त्याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं, तर मुलांना काय सवय असते, चला आपण त्या डबक्यामध्ये उड्या मारूया. मग सपोज आता तुमच्या पायाला उंड असेल, म्हणजे जखम झाली आहे पायाला, आणि त्या पाण्यामध्ये काय असतं की आपल्या गावातून ज हे गाई म्हशी जात असतात, मग त्या त्या गायींचं त्याच्यामध्ये शी पडलेली असते, लघवी झालेली असते. मग ते पाणी तसं पाणी दूषित असतं आणि तसे दूषित पाणी झालेलं असताना ते दूषित पाण्याचा संपर्क आपल्या पायाशी आला म्हणजे आपल्या पायाला जखम आहे आणि त्या दूषित पाण्याचा आपल्या पायाशी पायातल्या जखमेशी जर संपर्क आला तर त्याच्यापासून वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये काय होतं तर लेप्टोस्पायरोसिस नावाचा एक आजार असतो, जो की जो पूर म्हणजे जिथं पूरपरिस्थिती आहे किंवा आपल्या इथं पण साधं कॅटल असतात ना, म्हणजे डुकरं, गाई, म्हशी, त्यांची जी युरिन जी असते, जी इन्फेक्टेड प्राणी असतात त्यांची युरिन किंवा त्यांची विष्ठा या पाण्यामध्ये जर मिक्सअप झाली आणि आपल्या पायाला जर ओपन वुंड असेल तर त्या इन्फेक्टेड पाण्याचा जर संपर्क आपल्या पायाशी आला तर लेप्टोस्पायरोसिस नावाचा आजार होतो. त्या आजारामध्ये काय असतं तर हायग्रेड फिवर असतो, त्याच्यामध्ये हायग्रे हायग्रेड फिवर होतो, वोमिटिंग असते आणि बॉडी एक खूप असतो, म्हणजे खूप अंग दुखतं, डोकं दुखतं, हे झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डेंग्यूचे डास असतात त्याच्यामध्ये. डेंग्यूचे डास स्वच्छ पाणी जे असतं त्या स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूचे डास वाढतात. डेंग्यूच्या डासा मग त्या काय करायचं, आपल्या घरामध्ये पाणी जास्त साठू द्यायचं नाही. आणि जरी साठलेलं असलं पाणी, सपोज एखादं तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्याकडे एक टाकी मोठी पाण्याची, त्याच्यामध्ये तुम्ही पाणी साठवले तर ती पाण्याची टाकी उघडी नाही ठेवायची, झाकून ठेवायची पा पाण्याची टाकी, जेणेकरून त्याच्यामध्ये डास जात नाहीत. डेंग्यूचा डास चावल्यानंतरनं पण त्याच्या त्याच्या लक्षणामध्ये पण सेम असंच होतं की ताप येतो, डोकं दुखतं, जेवण जात नाही आहे, ताप खूप म्हणजे गोळी घेतली तरी ताप थांबत नाही. अशी लक्षणं जर तुम्हाला आढळल्यास तुम्ही तुमच्या घरी म्हणजे शाळेमध्ये असाल तर शाळेमध्ये तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायची, घरी झालं तर तुमच्या घरी आईवडिलांना सांगायची. तुमच्या घरी जर पाण्याचे टीप भरलेले असतील आणि ते जर ओपन असतील तर तुम्ही ते स्वतः ते पा झाकण झाकायचं, का तर डेंग्यू नावाचा जो जो डास असतो डेंग्यूचा तो स्वच्छ पाण्यावर वाढत असतो. आता सध्या डेंग्यूची साथ खूप चालू आहे लहान मुलांमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेप्टोस्पायरोसिसची साथ खूप आली. तुम्ही असं पाण्यामध्ये डबक्यामध्ये ही असं पाय घालताना कंपल्सरी तुमच्या पायामध्ये चप्पल पाहिजे. माहीत नसते आपल्या पायाला छोटी छोट्या जखमा वूंड झालेली असते, मग त्या पाण्या डबक्याच्या पाण्यामध्ये प्राण्यांचे हे लघवी त्यांचे हे पडलेले असते, शी ते पडलेले असते. तशा पाण्याचा जर तुमच्या पायाशी संपर्क आला, जखम झाली तर त्याच्यापासून इन्फेक्शन होतं. म्हणून पाण्यात पाण्यातून पाय वगैरे देऊन चालायचा नाही, पायामध्ये कंपल्सरी चप्पल पाहिजे.
एक सांगा, ओ आर एस सांगा
ओ आर एस आता सध्या पा
आणि सोफ्रामायसिनचं एक सांगा.
सोफ्रामायसिन हेच बिटाडिन किंवा मग सोप्रा, आता सोफ्रामायसिन हा ते सोफ्रामायसिनची क्रीम आहे. सपोज तुम्हाला आता तुमच्या घरामध्ये काहीतरी मुलींना चपाती भाजता भाजता तवा पोळला तर हे सोफ्रामायसिन नावाचं ऑइंटमेंट असतं, ते लावायचं तिथं जिथं पोळलेलं आहे तिथं. ऊन म्हणजे ब बर्नमध्ये आहे हे. जेव्हा पोळतं ना, पो गाडीचा सायलेन्सर वगैरे गाडीवर नेताना जर पोळला तर तेव्हा ही सोफ्रामायसिनची क्रीम लावायची.
आणि हे ओ आर एस आहे, ओ आर एस याच्यामध्ये सोडियम पोटॅशियम आहे. याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला जुलाब वगैरे लागते, जुलाब लागल्यानंतर ना काय होतं, सारखं सारखं बाथरूमला जावं लागतं.
ए क्रिशा, क्रिशा.
मग सारखं सारखं बाथरूमला गेल्यानंतर ना काय होतं, आपल्या शरीरातले पाणी कमी होतं. सोडियम पोटॅशियम असतात ना आपल्या, सोडियम पोटॅशियमची मदत, सोडियमची मदत कशासाठी होते आपल्याला? ॲक्टिव्हिटी. म्हणजे आता मी आता हे हात असा उचलते, खाली ठेवते, ह्याला मदत कोण करते? ह्या मसलला बळ देण्याचं काम कोण करत असते? तर सोडियम करत असतो. जेव्हा आपल्याला लूज मोशन होतात जास्त प्रमाणात तेव्हा आपल्याला विकनेस येतो. आपण असं एखादी गोष्ट असं इकडे उचलून ठेवून तर आपण ठेवू शकतो का? ठेवू शकत नाही. का? तर आपल्या बॉडीमधलं सोडियम पोटॅशियम कमी झालेलं असतं. मग अशा वेळेस काय करायचं, लूज मोशन थोडे आता तुम्हाला नॉर्मली लूज मोशनमध्ये काय होतं, तुम्ही आता बाहेर जर तळलेले पदार्थ वगैरे खाल्ले, दूषित पाणी, म्हणजे नळाचं पाणी, तुम्ही फिल्टरचं पाणी पित असाल तर काही नाही, शक्यतो जे नळाचं पाणी पितात त्यांनी उकळून गार केलेलं पाणी प्यायचं ह्या वातावरणामध्ये. आणि प-, भांडं पा-, पाणी पिताना ग्लास स्वच्छ आहे का नाही बघायचं, पाण्यामध्ये काही घाण आहे का नाही ते बघायचं, मग पाणी प्यायचं. आणि जुलाब लागल्यानंतर काय होतं, पोटामध्ये कळ मारायला निर्माण होते. आणि दोन प्रकारच्या जुलाब होतात, एक पूर्ण पाण्यासारखे होते, नुसतं तुम्ही ह्याला टॉयलेटला जर गेला तर पूर्ण पाणी पडतं त्या जुलाबमधून. आणि दुसऱ्या जुलाबाचा प्रकार कसा असतो, तर असं चिकट चिकट पडतं, असं चिकट चिकट. मग ते दिवसातून तुमचं एक चार पाच वेळा जर जुलाब झाली पोटात कळ मारून आणि तुम्हाला असं खूप थकवा जाणवायला लागला शाळेमध्ये किंवा घरी, मग घरी असाल तर तुम्ही ओ आर एसची पुडी आहे अशी, त्या ओ आर एसची पुडी एक लिटर पाण्याची बॉटल माहिती आहे ना तुम्हाला, ती बिस्तरीची बॉटल येते, त्या बिस्तरीच्या बॉटलमध्ये ही पूर्ण पुडी घालायची आणि ते पूर्ण डिझॉल्व करायचं, म्हणजे असं पूर्ण त्याला हलवायचं, एक दहा बारा वेळा असं हलवायचं त्याला, आणि थोडं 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 पाणी पित राहायचं. ह्याच्यामुळे काय होतं, जुलाब झालं की सोडियम पोटॅशियम शरीरातलं कमी होतं. मग हे पाणी पिल्यानंतर ना सोडियम पोटॅशियमची लेवल वाढते, त्यामुळं मग तुम्हाला थकवा जाणवत नाही. आणि प्लस हे घेऊन तुम्हाला पोटामध्ये इन्फेक्शन झालेलं असतं, त्यामुळे तुम्हाला टॅबलेट पण घ्याव्या लागतात जुलाब झाल्यानंतर. पण प्रथम उपचारामध्ये ओ आर एस घेणं गरजेचं असतं. ओ आर एस घेतल्यामुळे डिहायड्रेशन मेंटेन होतं. डिहायड्रेशन मेंटेन झाल्यामुळे तुमच्या शरीरातलं पाणी कमी होत नाही. शरीरातलं पाणी कमी झालं की ही जी स्किन असते ती अशी वरी उचलली जाते, अशी पूर्ण लूज पडते ती स्किन. मग तसं जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही तुम्हाला जुलाब वगैरे लागली तर तुमच्या घरामध्ये हे ओ आर एसची पुडी अस घेऊन ते एक लिटर पाण्यामध्ये घालून त्याचं पाणी प्यायचं. शाळेमध्ये लागले असेल तर शाळेमध्ये पण इथं आम्ही ठेवलेली आहे, तुम्ही बिसलरी बॉटलमध्ये पूर्ण एक पुडी टाकून याचं थोडं थोडं पाणी पित राहायचं.